shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चौदा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत makarsankrant. makarsankrant हा एकूण तीन दिवस चालणारा सण आहे. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, जी आपण तेरा जानेवारीला साजरी करणार आहेत. दुसऱ्या दिवशी चौदा जानेवारीला makarsankrant ही साजरी केली जाते आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा जानेवारीला किंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. या तीन दिवसामध्ये पृथ्वीवरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या तीन दिवसांमध्ये आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. त्या तीन दिवसांचे जे धार्मिक महत्त्व आहे तर ते आपल्याला या उपायातून प्राप्त होत असते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि आपल्या मुलांवरती कोणतेही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. मुलांच्या आयुष्यातले वाईट भोग हे संपून जातील. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, कधी लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपल्याला हा उपाय मुलांसाठी कधी करायचा आहे तर पहा, सोमवारी तेरा जानेवारीला भोगी आहे, तर तुम्ही या दिवशी हा उपाय करू शकता. या दिवशी तुम्हाला शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही संक्रांतीच्या दिवशी केला तरीही चालेल किंवा संक्रांतीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी जी किंक्रांत असते तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही तीनही दिवस सलग केला तरी सुद्धा चालेल. फक्त हा उपाय करत असताना आपल्या घरामध्ये सुतक आणि पिरियड्स असायला नको. जर सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका आणि जर घरातल्या एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर अशा वेळी ती स्त्री सोडून घरातील इतर सदस्यांनी मुलांसाठी हा उपाय करायचा आहे.
कारण हे जे तीन दिवस आहे ना, हे अतिशय महत्त्वाचे दिवस आहे. असं मानलं जातं की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते, यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होत असते. आणि असं सुद्धा म्हटलं जातं की या दिवसांपासून स्वर्गाचे दार हे उघडते, म्हणून या दिवशी केलेले पुण्य उपाय जे आहे तर ते आपल्याला खूप फलदायी ठरत असतात. आणि म्हणून आपल्याला मुलांसाठी हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्याला त्यागाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणून जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा देवांपाशी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. आणि म्हणून हा दिवा जर आपण मुलांसाठी लावला तर मुलांच्या जीवनातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होईल. प्रत्येक आईला असं वाटत असतं की आपल्या मुलांना शिक्षणामध्ये उज्ज्वल यश मिळावं, यासाठी आई आणि वडील हे दोघेही प्रयत्न करत असतात. परंतु बऱ्याचदा मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. अभ्यास करूनही मुलांना अपेक्षित मार्क्स किंवा यश मिळत नाही. अनेक अडचणी मुलांबाबत आई वडिलांना दिसत असतात. आणि म्हणून या समस्येवरती vastushasra मध्ये सांगितलेले काही उपाय जर आपण केले तर नक्कीच मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये लहान मुलं आणि मुली असतात, ते सतत चिडचिड करत असतात, हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाही. तर अशा वेळी मुलांना नजरदोष लागलेली असते. नजरदोष ही बाहेरच्या व्यक्तींचीही लागू शकते किंवा घरातल्या व्यक्तींची देखील नजरदोष ही मुलांना लागू शकते. तसेच जी मोठी मुलं असतात त्यांना अभ्यास करावा असं वाटत नाही किंवा जो काही ते अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहत नाही, वाईट व्यसनी जातात. तसेच लग्नाचे वयाचे मुलं मुली असतात त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही किंवा भरपूर शिकलेली मुलं मुली असतात त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. तर यासारख्या मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तसेच बऱ्याच आई वडिलांची मुलं हे त्यांच्या घरापासून बाहेरगावी शिकायला आहेत. त्याचबरोबर बऱ्याच जणांची मुलं ही बाहेरगावी देखील शिकायला आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठी जी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सायंकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत ही जी वेळ असते तर या वेळेमध्येच हा उपाय करायचा आहे. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि म्हणून तुम्हाला या वेळेमध्येच हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामुळे थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि म्हणून कणकेचा एक दिवा तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतरनं जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. मोहरीचं नसेल तर तुम्ही तिळाचं तेल देखील टाकू शकता. जर मोहरीचंही तेल नसेल आणि तिळाचंही तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल तुम्ही वापरता तर ते तेल तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर तुम्हाला मोहरी टाकायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, उपाय करण्यापूर्वी आपल्या देवघरामध्ये दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. देवघराशेजारी एक आसन ठेवायचं आहे. आसनावरती आपल्या मुलांना बसवायचं आहे. यानंतर हा दिवा मुलांसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. आपल्या हातामध्ये पाच अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट भोग दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते आणि लवंग ज्या आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानल्या जातात. या दोन वस्तू हातात घ्यायच्या आहेत आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर ना या दोन वस्तू आपण जो दिवा घेतलेला आहे तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि पुन्हा एकदा हा दिवा मुलांवरून आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. यानंतर हा दिवा तुमच्या घरामध्येच जी ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्याला तुम्हाला ठेवायचा आहे. त्याची वात जी आहे तर ती ईशान्य दिशाकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. बघा, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी ईशान्य दिशा जी आहे तर ती खूप महत्त्वाची असते आणि म्हणून मुलं जेव्हा पण अभ्यास करतात तेव्हा मुलांनी ईशान्य दिशाकडे तोंड करून अभ्यास करावा असं सांगितलं जातं. आता हा दिवा तुम्ही ठेवल्यानंतर ना जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत चालू ठेवायचा आहे. दिवा विझला की रात्रभर त्याच जागेवरती राहू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आणि हा दिवा तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचा आहे. जिथे कुठे एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या खोडापाशी हा दिवा तुम्हाला ठेवून यायचा आहे. तेथे असणाऱ्या मुंग्या, पक्षी, कीटक येऊन तो दिवा खाऊन जातील. या तीन दिवसामध्ये दान केलं तर त्याचं दुप्पट पटीने फळ प्राप्त होतं आणि जेव्हा हा दिवा एखादे कीटक किंवा पक्षी खातात तर त्याचं सुद्धा आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं.
आता जर तुमचा मुलगा आणि मुलगी बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा, तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला मुलांच्या फोटोवरून किंवा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून उतरवून घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही करू शकता. फक्त सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही, मासिक धर्म असेल तर तो दिवस सोडून या तीन दिवसांमध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तीन दिवसामध्ये तुम्हाला सायंकाळच्या वेळेमध्येच करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.